नमस्कार मित्रांनो, श्री किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काहीतरी असं स्पेशल बनवतो आहे. तर त्यासाठी आपण इथं 1.5 वाटी मैदा घेतो आहे. इथं आपण 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच घ्यायचं. आणि याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आपण दही घेतो आहे. आता दही हे खूप जरुरी आहे. आपण इथं ॲक्च्युली फ्रँकीचा बेस बनवतो आहे, तुम्ही व्हेज रोल पण म्हणू शकता, त्याचा आपण बेस बनवतो आहे. आणि नंतर आपण याच्यामध्ये एक 1.5 चमचा तेल घेतो आहे. आता या सगळ्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपलं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याची सॉफ्ट अशी कणिक मळून घ्यायची. जास्तही घट्ट नाही आणि जास्तही सॉफ्ट करायची नाही, मीडियममध्ये आपण हे मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता याला थोडंसं तेल लावायचं आणि रुमालानं झाकून एक 15-20 मिनटासाठी रेस्ट करायला आपण ठेवून देऊ. आता या रोलमध्ये किंवा ह्या फ्रँकीमध्ये टाकायला की आपण भाज्या घेणार आहोत. तर इथं आपण एक शिमला मिरची घेतलेली, अर्धा कोबी घेतलेला आहे आणि 2 गाजर घेतलेले. त्या सगळ्याला आपण बारीक करून घ्यायचं आहे. आणि मी इथं 2-3 हिरव्या मिरच्या आणि एक अद्रकचा तुकडा घेतलेला आल्याचा, तो पण मी बारीक करून घेतलेला आहे. तर आता या भाज्यांमध्ये तुम्ही अजून काही भाज्या वाढवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. इथं तुम्ही फ्लावर पण घेऊ शकता ग्रेट करून, तो पण याच्यामध्ये खूप छान लागतो. तर त्या सगळ्या भाज्यांना आपल्याला थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे. तर आता पॅन थोडा गरम झाला की त्याच्यामध्ये 1 ते 1.25 चमचा आपण इथं तेल घ्यायचं आहे. तर आपलं तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये अद्रक आणि मिरची जी आपण बारीक कट करून घेतलेली ती पहिले टाकून घ्यायची. त्याला थोडंसं फ्राय करायचं. अद्रक आणि मिरची फ्राय झाली पाहिजे, त्याचं कच्चं पण गेलं पाहिजे. मग सगळे आपण भाज्या ज्या कट करून घेतलेल्या आहेत बारीक, त्या सगळ्या याच्यामध्ये मिक्स करायच्या आणि याला व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकू, जास्त नाही, आपण मैद्यामध्ये पण टाकलेलं आहे म्हणून त्या हिशोबानंच थोडंसं मीठ टाकायचं. आणि भाज्या आपल्याला पूर्ण शिजवून नाहीत घ्यायचे, ते 30 ते 40% आपण भाज्या इथून शिजवून घ्यायच्या. तिथे आपली भाजी फ्राय करून झालेली. आता आपण जी कणिक मळून घेतलेली ती बघूया.
तर ही थोडी सॉफ्ट झाली आहे. आता हिला अजून एकजीव करून घ्यायची. तर असं खाली घ्यायचं बेसवर आणि हिला आपटून आपटून व्यवस्थित मळून घ्यायची चांगली. 1-2 मिनटं याला असं व्यवस्थित मळायचं, म्हणजे ते एकजीव होते आणि सॉफ्ट होते. तर इथं आपले कणिक मळून रेडी आहे. हे बघा किती सॉफ्ट झालं. त्याचे आपण गोळे बनवून घेऊ. तर इथं असे छोटे छोटे गोळे घेतले. आता याच्या आपण चपात्या लाटायच्यात. सिंपल रेसिपी आहे, थोडा वेळ लागतो पण हे छान बनतात हे रोल किंवा हे फ्रँकी. तर हे अशा चपात्या आपण लाटून घ्यायच्यात, तव्यामध्ये टाकून याला व्यवस्थित आपण भाजून घ्यायच्या. या सगळ्या गोष्टी बाहेर खाण्यापेक्षा घरामध्ये बनवून खाल्ल्या तर त्या खूप हेल्दी आणि आपल्या शरीरालाही खूप चांगल्या अशा आहेत. तर इथं अशा ह्या चपात्या आपण भाजून घ्यायच्या. हे पहा, हे परत पण फ्राय होणार आहे म्हणून अर्ध भाजलं तरी चालतं याच्यामध्ये. इथे आपण अशा भाजून घ्यायच्यात. आता अशा आपण ह्या सगळ्या चपात्या भाजून घेऊ व्यवस्थित, तेल लावून त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. अशा सगळ्या चपात्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. आता इथं आपल्या सगळ्या चपात्या आपण भाजून घेतलेल्या आहेत. म्हणजे हा रोलचा बेस आपण तयार करून घेतलेला आहे. तर इथं आपण ज्या भाज्या आपण थोड्या शिजवून घेतलेल्या किंवा फ्राय करून घेतलेल्या त्याच्यामध्ये आपण पनीर ग्रेट करायचं आहे. तर मी तर एक 50 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर पनीर नाही टाकलं तरी हे छान लागतात, हे रोल छान लागतात, पण थोडी टेस्ट वाढवण्यासाठी किंवा म्हणा की आपले थोडं आणखी टेस्टी बनवायचे ह्याच्यासाठी. तर इथं हे 50 ग्राम पनीर मी याच्यामध्ये ग्रेट करून घेतलेलं आहे. तर वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ते आपल्या फ्रँकीमध्ये टाकण्यासाठी हा मसाला तयार झालेला आहे. तर चला आता आपण ह्या फ्रँकी आपल्या किंवा आपले रोल आहेत ते आपण तयार करून घेऊ सगळे एकाच वेळी.
तर इथं हा फ्रँकीचा बेस घ्यायचा आहे आणि इथं हा मेयोनीज आणि कॅचअपमध्ये मेयोनीज मिक्स करून हा एक वेगळा सॉस बनवलेला आहे. तर खूप छान लागतो हा. याच्यामध्ये थोडीशी मेयोनीज मिक्स करायची, एक 50% मेयोनीज घ्यायची आणि 50% कॅचअप घ्यायचं आणि त्याचा मिक्स करून हा असा सॉस बनवायचा. त्याच्यामध्ये जे आपण भाज्या सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत ते मिश्रण याच्यामध्ये टाकायचं आणि थोडंसं चीजवरून ग्रेट केलेलं आहे आणि याला आता असं दोन्ही साईडनं बंद करून याचे रोल आपले किंवा फ्रँकी आपण बनवून घ्यायचे सगळ्या. हा सॉस खूप छान लागतो. नंतर तुम्हाला मेयोनीज वगैरे घ्यायची गरज नाही. ह्या फ्रँकी किंवा हा रोल असाच छान लागतो, म्हणून तो मिक्स सॉस तुम्ही याच्यामध्ये नक्की ट्राय करा. त्याच्यावर असं चीज थोडं ग्रेट करायचं आणि हे आपण अशा फ्रँकी आपण व्यवस्थित बनवून घ्यायच्या. त्याच्या सगळे रोल सगळे व्यवस्थित रेडी करून घ्यायचे. तर इथं पहा आपण हे सगळे रोल आपण बनवून घेतलेले. तर चला तर आपण याला आता फ्राय करायला घेऊ. इथं डीप फ्राय करायचे नाहीत, आपल्याला तव्यावर याला भाजून घ्यायचे. पहिल्यांदा फ्लेम ही हाय ठेवायची. तवा व्यवस्थित गरम झाला की हे आपले रोल याच्यावर व्यवस्थित ठेवून द्यायचे. एका वेळी 2 ते 3-4 रोल तुम्ही याच्यामध्ये फ्राय करू शकता किंवा भाजू शकता याच्यावर. आता साईडनं थोडंसं तेल द्यायचं आणि फ्लेम आता थोडीशी कमी करायची. आता 2-3 मिनटं एका साईडनं ठेवलं की याला पलटी करायचं. तुम्ही बघू शकता आपले रोल किंवा आपली फ्रँकी एका साईडनं थोडी चांगली भाजायला लागलेली. परत थोडंसं तेल टाकायचं आणि परत एक 2-3 मिनटं याला आपण मीडियम फ्लेमवर फ्राय करायचं. ते बघू शकता आपले रोल आता क्रिस्पी व्हायला लागलेले आहेत. तर मध्ये फ्लेम थोडी जास्त आहे म्हणून असे साईडला वगैरे करून. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. हे पहा आपले रोल किती क्रिस्पी व्हायला लागलेत, खूप छान असे फ्राय झालेले. चला तरी आपण आता खायला घेऊ. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा, नक्की बनवा. खूप सोपी रेसिपी आहे, याच्यामध्ये जास्त कॉम्प्लिकेशन नाहीत. इथं मेयोनीज आणि थोडासा सॉस घेतलेला आहे, तुम्ही हे नक्की बनवा.
नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, तुम्ही बनवलेली तुम्हालाही कशी लागली ते तुम्ही नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. हे पहा, खूप क्रिस्पी होतात, आवाज तुम्ही ऐकला असेल, खूप छान झालेत रोल. चला तर एक अशीच दुसरी रेसिपी घेऊन आपण परतच्या वेळी भेटू. तोपर्यंत नमस्कार.